अली मुलक वर अजित पवारांचं करायचं काय या अजित पवारांचं करायचं काय आली श्लोक महात्मा आदित्यभा विजय महात्मा आल्यादेव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय छत्रपती आमचे आदरणीय दैवत देशाचं ओबीसीचं नेतृत्व माननीय ने छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून डावलण्याचं षडयंत्र या अजित पवारांनी केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो की तुळजापूर तालुका इथे बहुसंख्य ओबीसी समाज राहतो तुळजापूर तालुक्याच्या वतीने आणि समस्त ओबीसी बांधव महाराष्ट्रातील ओबीसी बांधवाच्या वतीने आज आम्ही इथे जाहीर निषेध केलेला आहे आमचे ओबीसीचे दैवत आदरणीय आमदार झालेले आहेत प्रत्येक वेळेस प्रामाणिकपणे ओबीसीची बाजू त्यांनी लावून धरलेली आहे आणि या महायुतीची महा सत्तेत ते फक्त फक्त आणि साहेबांच्या भूमिकेमुळे पाटलांना विरोध केला त्याच्यामुळे हे फळ आज जे सत्तेमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसलेले आहेत त्याचं कारण भुजबळ साहेब आणि आमदार गोपीचंद पडळकर आहेत आणि या दोन्ही ढाण्याबागांना ओबीसीच्या वाघांना डावलण्याचं पाप हे कुणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे शरद पवारांची शरद पवारांनी कान भरलेत का अजित पवारांनी देवेंद्रजींनी तर शाण व्हावं देवेंद्रजी तर हुशार आहेत ओबीसीचा आवाज त्यांना करतो ओबीसीचा डीएनए आहे देवेंद्रजींचा त्यांनी तरी ऐकलं पाहिजे हा शरद पवारांच्या षडयंत्राला बळी न पडता स्वतःचं वाटोळ ह्या माहितीने आणि भाजप करून घेऊ नये अशी आमची मागणी आहे आणि भुजबळ साहेबांना म्हणजे मंत्रीपद तर काही शुल्लक का आहे साहेबांसाठी पण ओबीसीचा अपमान झालेला आहे ओबीसीवर ओबीसीच्या अधिकारांवर बोलण्यासाठी कॅबिनेटमध्ये आमचा माणूस लागतो आता जे काही योजना आहे ती कॅबिनेटमध्ये बोलण्यासाठी सक्षम नाही ओबीसीचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांनी साहेब कायम संघर्ष करत आलेले आहे त्याच्यामुळे कॅबिनेटमध्ये आमचा माणूस पाहिजे पण मंत्रीपद हे साहेबांपेक्षा आम्हाला सगळ्यात मोठा मोठे हे आमचे कायम आहेत आणि तुम्ही अपमान केलाय हा भुजबळ साहेबांचा अपमान आहे तर समस्त ओबीसीचा अपमान आहे महाराष्ट्रातले जे मतदार आहेत ओबीसीचे प्रत्येक मतदारांचा अपमान आहे याची भरपाई अजित पवारांना होणार आहे स्थानिक स्वराज राष्ट्रवादी गटाला अजित पवार गटाला आणि माहितीला दाखवून देणार आहोत